नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर हे जे मी आज तुम्हाला डिझाईन दाखवणार आहे, ब्लाऊजवरती बघा हे डिझाईन जे आहे तर हे गळ्यावरती हे डिझाईन आलेलं होतं आणि एकदम छोटं डिझाईन आलेलं आहे बघा. म्हणजे आपल्याला ते बॅक साईडला बी बोट नेकसाठीच डिझाईन आहे ते. आणि आता आपण याची ॲडजस्ट करून कशी डिझाईन बनवायची, कारण आपल्याला बोट नेकला नाही घ्यायचं आहे ते डिझाईन, त्याच्यामुळं, कारण की आपलं ब्लाऊज पण हाईटला त्या कपड्यामध्ये बसत नव्हता, म्हणून आता असा मी त्याच्यामध्ये ब्लाऊज बसतो आहे. तर आता ही डिझाईन जी आहे तर अशा प्रकारे आपण ॲडजस्ट करून त्याची डिझाईन बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी वरती जो आहे तर बोट नेक घेणार आहे आणि खाली जे डिझाईन आहे तर त्याचा आपल्याला बोट नेकमध्येच आपल्याला त्याचा डिझाईन बनवायची आहे. तर त्याच्यासाठी बघा मी कपडा सरळ ठेवला, त्याच्यावरतून जे आहे तर मग असा अस्तर ठेवलेला आहे. अस्तरचा कपडा जो आहे तर मग मी मापामध्ये कट करून घेतलेला आहे आणि कपडा इकडं इकडं सरकायला नको, म्हणजे डिझाईन बरोबर सेंटरला आली पाहिजे, त्याच्यासाठी बरोबर सेंटर काढून घ्यायचा त्या डिझाईनच्या कपड्याचा पण आणि आपल्या अस्तरचा पण सेंटर काढून बरोबर अस्तर तिथं हे करून चांगलं व्यवस्थित असा त्याला कुठं आडी वगैरे पडली नाही पाहिजे, चून वगैरे नाही पडू द्यायची. आणि असे त्याला 2-4 ठिकाणी अशा पिना लावायचे, कारण पिन लावल्यामुळं काय होतं, कपडा सरकल्या जात नाही. आता आपल्याला डिझाईनच्या बरोबर तसंच आपल्याला जसं डिझाईन आहे त्याप्रमाणे आपल्याला टीप मारायची, त्याच्यामुळं मग मी परत कपड्याकडून डबल उलट्या साईडनं कपडा घेतलेला आहे बघा, कारण त्याच साईडनं जर आपण डिझाईनचं आपल्याला अंदाज नसता आला तर मग मी असं हे करून घेतलं, कपडा उलट्या साईडनं केलेला आहे. आणि आता अस्तर जे आहे तर खालच्या साईडनं अस्तर गेलेलं आहे. आता हे जे डिझाईन आहे तर याच्या साईडनं अशी टीप मारून घ्यायची आहे. जसं डिझाईन आहे आपण पूर्ण डिझाईन घेणार आहोत, तर त्याच्यामुळं जसं आपलं डिझाईन आहे तर त्याच आकारामध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा आता शिलाई मारून झाल्यानंतर जे आपण हे लावलेल्या होत्या, ज्या टाचना पिना लावलेल्या होत्या त्या काढून घ्यायच्या आणि मधला जो कपडा आहे तो कपडा आपण असा कट करून घ्यायचा आहे. कारण आता बऱ्याचशा डिझाईन कपड्यांना जे आहे तर ब्लाऊजला अशी डिझाईन येतात आणि त्या डिझाईन आपल्याला ॲडजस्ट करता येत नाही, त्याच्यामुळे ह्या प्रकारे पण ज्यांना बोटनेक नको आहे तर त्याच्यावरती पण मी डिझाईन बनवलेली आहे. आणि ज्यांना बोटनेकची आवडतात ब्लाऊज तर बोटनेकसाठी हे डिझाईन खूप छान म्हणजे असं आहे, म्हणजे पूर्ण डिझाईन आपलं कुठं कट पण होत नाही, पूर्ण डिझाईन यूज केल्या जातं आणि डिझाईन पण आपल्याला छान दिसतीये.
तर आता आपल्याला अस्तर जे आहे तर आतल्या साईडनं आपल्याला आतल्या साईडनं अस्तर घ्यायचं आहे, अस्तर पलटी करायचं आहे. तर त्याच्यामुळे एकदम इजी पलटी व्हावा त्याच्यासाठी अशी एक टीप मारून घ्यायची, म्हणजे वरतून अशी शिलाई मारली ना तर अस्तर बाहेर येत नाही, पूर्ण अस्तर असं मधल्या साईडनं अस्तर जातं आहे. आणि अस्तर मधल्या साईडनं गेल्यानंतर पण वरतून अशी एक शिलाई मारून घ्यायची आहे त्याच्यावरती, कारण की फिनिशिंग पण छान येते आणि अस्तर पण बाहेर वगैरे येत नाही. त्याच्यामुळं अशी एक वरतून एक अशी शिलाई मारून घ्यायची. हे बघा आता अशा प्रकारे जे आहे तर आपलं डिझाईन जे आहे तर ह्या प्रकारे असं बनलेलं आहे. आता आपल्याला वरच्या साईडनं परत आपल्याला बोटनेक जो आहे तर आपल्याला बोटनेकचा गळा जो आहे तर तो कट करायचा आहे. तो गळा मी याच्यावरती कट केलेला नाही आहे. तर आता अस्तर जे आहे तर अस्तर सगळ्या साईडनं असं जॉईंट करून घ्यायचं. सगळ्या साईडनं असं अस्तर जॉईंट करून घेतल्यानंतर जो एक्स्ट्राचा कपडा आहे तर एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करून टाकायचा आहे. एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा. जेव्हा आपण अस्तर आणि जे ब्लाऊज पीसचा कपडा आहे कट करतो तेव्हा अस्तरच्या कपड्यापेक्षा आपला ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे तो कपडा कधी नेहमी जास्त घ्यायचा. त्याच्यामुळं काय होतं म्हणजे आपल्याला कपडा व्यवस्थित पुरतो. एक्स्ट्रा झाला तर कट करून टाकता येतो, पण कमी पडल्यानंतर आपल्याला तिथं कपडा जॉईंट करता येत नाही. हे बघा आपलं जे डिझाईन आहे तर अशा प्रकारे बनलेलं आहे. आता आपल्याला वरती जो आहे तर गळा कट करायचा आहे. तर वरच्या साईडनं आता आपल्याला आपण गळा कट करून घेणार आहोत. बरोबर डिझाईन एकावर एक ठेवायचं, बरोबर मध्ये आला पाहिजे त्याचा, म्हणजे कारण की डिझाईन सरकल्या नाही गेलं पाहिजे. हे बघा आता बोट नेकसाठी मी गळा रुंद 4.5 इंच दिलेली आहे. खालच्या साईडनं पण मी 4.5 इंचच गळा रुंदी घेतलेली आहे आणि त्याचा असा चौकोन आखून घ्यायचा. गळ्याची जी उंची आहे तर मी थोडीशी 5 इंचच घेतलेली आहे. नंतर असा गोल आकार देऊन घ्यायचा गळ्याला आणि नंतर जो आहे हा गळा कट करून घ्यायचा. हे बघा आता असं आपलं डिझाईन बनलं जातं. आता हा जो गळा आहे तर वरती मग प्लेनच नको आहे दिसायला, त्याच्यामुळं मी त्याला काय करते गोल्डन कलरच्या कपड्याची पायपिंग लावणार आहे मी तिथं, कारण की डिझाईनमध्ये पण गोल्डन कलर आहे तर त्याच्यामुळं मग मी गोल्डन कलरचीच याला पायपिंग लावणार आहे. तर गोल्डन कलरची ही पायपिंग मी तयार करत आहे, म्हणजे कपड्याचीच पायपिंग लावणार आहे. पायपिंग करायला नेहमी असा कपडा जो आहे क्रॉसमध्ये कट करून घ्यायचा आणि आता कपडा कट करून घेतल्यानंतर आता मी इथं पायपिंग लावून घेत आहे. वरच्या गळ्याला जी आहे तर मग इथं मी पायपिंग यूज करणार आहे. खाली आपल्याला काही पायपिंग वगैरे करायची गरज पडली नाही डिझाईन असल्यामुळं.
थोडी कैची जी आहे तर आता ही आपण पायपिंगचा कपडा जॉईंट केल्यानंतर अशी क्रॉसमध्ये थोडीशी कैची मारून घ्यायची, कारण काय होतं त्याने म्हणजे एकदम व्यवस्थित असा कपडा जो आहे पलाटला जातो. आता कपडा थोडासा असा मध्ये फोल्ड करून वरतून अशी एक शिलाई मारून घ्यायची, कारण की आतल्या साईडनं पण आपल्याला जेव्हा आपण पायपिंग करतो तेव्हा आतल्या साईडनं पण फिनिशिंग एकदम व्यवस्थित अशी फिनिशिंग आली पाहिजे. आता हा कपडा फक्त आपल्याला असा मध्ये फोल्ड करायचा आणि वरतून शिलाई मारायची, त्याच्यामुळं अशी मध्ये फोल्ड करत गेला एकसारखी पायपिंग येते आणि आपली पायपिंग जी आहे तर पायपिंग पलटत पण नाही, एकदम व्यवस्थित अशी पायपिंग एकसारखी पायपिंग येऊन जाते. अशा प्रकारे याला पायपिंग करून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा आता आपली पायपिंग पण झालेली आहे आणि असा आपला गळा जो आहे तर ह्या प्रकारे आपला गळा तयार झालेला आहे. आता याच्या आहे ना खालच्या साईडला पण मग खाली कमरेवरती पण इथं डिझाईन होतं, तर मी ते डिझाईन कट करून घेतलं होतं, कारण आपल्याला डिझाईनमुळं असं ॲडजस्ट करायचं होतं डिझाईनला, त्याच्यामुळं मी ते डिझाईन जे आहे खालच्या साईडचं तर ते अगोदरच कट करून घेतला होता मी त्याचा कपडा. आता टक्स पण मारून घेतले मी, लगेच टक्स मारून घेतले. पाठीवरचे जे आपले टक्स मारायचे होते ते टक्स पण मारून घेतले. हे बघा असा कपडा होता, तर हा बॅक साईडला होता, म्हणजे मागं हे डिझाईन तर आपल्याला वरती आलेलं होतं आणि खाली कमरेवरती हे डिझाईन दिलेलं होतं, तर मग ते डिझाईन मी कट करून घेतलं होतं. आता ते डिझाईन आपल्याला इथं खालच्या साईडला आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी पण मी त्याला काय केलं, अस्तर लावलेलं आहे, अस्तर वरच्या साईडनं अस्तर ठेवून मध्ये अस्तर पलटी करून घेतलेला आहे. हे असं अस्तर पलटी करून घेतलं ना तर म्हणजे एकदम व्यवस्थित असं छान फिनिशिंगमध्ये येऊन जातं. आणि वरतून जे आहे तर वरतून पण मग मी दाबटीप जी आहे तर वरतून अशी एक दाब शिलाई घ्यायची आहे त्याच्यावरती. आणि आता आपण खालच्या साईडनं आहे तर आपल्याला कमरपट्टी जी लावायची आहे तर आपण ह्या पट्टीवरतीच कमरपट्टी यूज करणार आहोत. ह्या पट्टीवरतीच मी कमरपट्टी जॉईंट करून घेणार आहे.
हे बघा, आता आपली ही जी पट्टी आहे ही तयार झालेली आहे. आणि आता आपलं हे डिझाईन असं आहे ना, तर खालच्या साईडनं बघा, तर खालच्या साईडनं डिझाईन आहे, तर तिथं डिझाईन कमी पडतं आहे. तर त्याच्यामुळं आपण आतल्या साईडनं न वापरता आपण याला आतल्या साईडनं न लावता आपण असं वरतून जॉईंट करायचं, कारण आतल्या साईडनं जॉईंट केल्यावर पण हे खूप छान वाटलं असतं. पण काय होतं आहे की ते डिझाईन जे आहे तर आपलं पूर्ण खालीपर्यंत नाही, ते डिझाईन ॲडजस्ट होत नव्हतं आणि ब्लाऊजची उंची जास्त होती आणि डिझाईन त्याच्यामध्ये ॲडजस्ट करता येत नव्हतं. म्हणून मग मी ती जी पाठीवरची आपली खाली डिझाईन आलेली होती ती डिझाईन अशी वरतून जॉईंट करून अशी वरतून घ्यायची बघा, वरती लावायची आणि त्याला सरकू नये म्हणून मी तिथं पिन पण लावून घेतलेली आहे. आणि वरतून आता असं त्याला जॉईंट करून घ्यायची आहे ती पट्टी जी आहे ती. आता ही पट्टी जॉईंट करून घेतल्यानंतर आता आपल्याला जे पाठीवरचे जे टक्स हे करायचं आहे, पाठीवरची जे आपल्याला पट्टी लावायची आहे तर ती पट्टी बघा, आता ती पट्टी ह्या पट्टीवरतूनच ती लावायची आहे बघा. जसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते आहे त्याप्रमाणेच ही पट्टी अशी लावून घ्यायची आहे. नंतर तुम्ही त्या पट्टीला हातशिलाई वगैरे मग हातशिलाई करू शकता. वरतून पण एक अशी दाब शिलाई घ्यायची. जेव्हा आपल्याला अस्तर पलटी करून मध्ये टाकायचं असतं ना, फोल्ड करायचं, तेव्हा अशी दाबटीप मारून घ्यायची. दाब शिलाई अशी जर मारली ना तर म्हणजे कपडा एकदम व्यवस्थित मध्ये पलटी होऊन जातो. हे बघा, असे हे करून घ्यायचं. नंतर आता याला आपल्याला हातशिलाई करायची. तर अशा प्रकारे हे जे डिझाईन आहे तर डिझाईन असं तयार झालेलं आहे बघा. जर का तुम्हाला हे डिझाईन आवडलं असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. तुम्हाला कशी वाटली ही डिझाईन ॲडजस्ट करण्याची जी माझी जी कला आहे ती तुम्हाला कशी वाटली ती पण मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा. तर ही आपली डिझाईन तयार झालेली आहे.